तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
घाट भिंगार गावात शाळा बांधकामात अनियमितता, ग्रामस्थ नाराज. जळगाव जामोद तालुक्यातील घाट भिंगार हे महाराष्ट्र आणि मध्यप्रदेशच्या सीमेवर असलेले एक छोटेसे गाव आहे. सुमारे दोन हजार लोकसंख्या असलेल्या या गावात ग्रामपंचायत भवन आणि अंगणवाडी विभाग कार्यरत आहे. सध्या गावात दहावी वर्गाच्या इमारतीचे बांधकाम सुरू आहे, मात्र ग्रामस्थांनी या कामात अनियमितता असल्याचे सांगितले आहे. बांधकामात गुणवत्ता अभाव, ग्रामस्थांची तक्रार. या नव्या शाळेच्या इमारतीचे काम मागील महिन्याभरापासून सुरू आहे, परंतु पाया खोदाई, कॉल आणि चटई या कामात हलगर्जीपणा दिसत आहे. ठेकेदाराने कामाचा अंदाज, खर्च आणि कालावधी याची माहिती दर्शवणारा फलक लावला नसल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. गावक्यांचे म्हणणे आहे की ठेकेदार मनमानी करीत असून हलक्या प्रतीच्या रेतीचा वापर करण्यात आला आहे. पाया खोदताना लोखंड, सिमेंट यांचा योग्य वापर झालेला नाही. या प्रकरणाची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी आदिवासी ग्रामस्थांनी केली आहे. भ्रष्टाचाराची शंका, ठेकेदारावर आरोप. गावातील नागरिकांच्या मते मागील दहा वर्षात आदिवासी वसतिगृह आणि अन्य इमारतींच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. नवीन शाळा इमारतीच्या कामातही भ्रष्टाचाराची शंका व्यक्त केली जात आहे. शाखा अभियंता कामाच्या ठिकाणी अद्याप फिरकलेले नाहीत, हे विशेष आहे. ग्रामस्थांची मागणी, गुणवत्ता तपासणी आवश्यक. ग्रामस्थांच्या मते शाळेच्या इमारतीचे बांधकाम हा भविष्यातील विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. यामध्ये कोणताही प्रकारचा हलगर्जीपणा होऊ नये म्हणून कामाची संपूर्ण तपासणी करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. वरिष्ठांनी या कामाचे स्थळ निरीक्षण करून गुणवत्तेची खात्री करावी अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. प्रशासनाकडून लवकरच या प्रकरणात कार्यवाही होण्याची अपेक्षा आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.